नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ शुभ प्रभात. आज आहे 26 जानेवारी. तुम्हा सगळ्यांना 26 जानेवारीच्या म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Mumbaikar prathamesh या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणार आहोत मित्रांनो देसाई सावली गावामध्ये. तिकडे मानाचं मैदान होणार आहे आज आणि तुम्हाला माहिती आहे सगळ्यात टॉपची बैल आज तिकडे येणार आहे, गाडा मालकही येणार आहे. सगळ्यांचे आज आपण इंटरव्ह्यू घेणार आहोत आणि हा आपला व्लॉग आपण सेपरेट अपलोड करणार आहोत. बघणार आहोत कोणती कोणती बैलं आली आहेत नामांकित, सगळ्यांची माहिती तुम्हाला भेटणार आहे. आपल्या व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मित्रांनो आता आपण आलेलो आहे देसाई सावली गावामध्ये आणि तुम्ही ते बघतात आहे बैलांचे टेम्पो चाललेले आहेत आणि सगळे बैलप्रेमी वगैरे चाललेले आहेत. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे अड्ड्यामध्ये. इकडे आपण Bavrya बघतोय आणि समोरच आपल्याला sonya 5050 ब्रँड चतुर्थ हिंद केसरी सोन्या आपल्याला समोर बघायला भेटतोय. तर आपण बघतोय आज 26 जानेवारी आहे आणि सोन्याच्या पाठीवरती झेंडा वगैरे काढलेला आहे, 5050 ब्रँड पण आहे. तर समोर बघतोय आपला हिंद केसरी motha sonya. मित्रांनो आपण समोर बघतोय बारामती एक्सप्रेस हिरा जो घाटावरती असतो तो आज आलेला आहे आपल्या सावली मैदानमध्ये. तर मित्रांनो आपण बघतोय समोर आपल्याला सुंदर आणि भारत दिसतो आहे आणि इथे निंबाळकर सर आहेत आणि इथे आपण बघतोय विठ्ठल ड्रायव्हर पण आलेले आहेत, विठ्ठल ड्रायव्हर पण आहेत. आणि इकडे आपण सुंदर आणि भारत यांची शर्यत जमलेली आहे मथुरसोबत आहे. हां, सुंदर आणि भारत यांची मथुरसोबत शर्यत जमलेली आहे. विठ्ठल ड्रायव्हरही आहे आपण इथे बघतोय आणि निंबाळकर सरही आहेत. आणि मित्रांनो आपण बघतोय बिनजोडचा बादशाह मथुर चाललेला आहे खाली शर्यतीसाठी. मथुर चाललेला आहे, आपण बघतोय मथुर चाललाय शर्यतीसाठी. राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर. तर मित्रांनो आपण बघतोय दादा सरकार म्हणजे पंढरीनाथ शेठ फडके हे सुद्धा अड्ड्यात आलेले आहे आणि त्यांची गाडी आपल्याला इकडे बघायला भेटते आहे. तुम्ही ते बघतात आहेत दादा सरकार आणि पुढे बसलेले आहेत. पंढरी शेठ फडके आलेले आहेत अड्ड्यामध्ये, आपल्याला बघायला भेटतंय. पंढरीनाथ शेठ फडके आलेले आहेत. बघतोय बैलगाड्या संघटनेचे अध्यक्ष पंढरीनाथ शेठ फडके आलेले आहेत. पंढरी शेठ फडके आलेले आहेत.
आणि आपण समोरच बघतोय मुंबई बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष संदीपभाई माळी यांचा सत्कार होतोय. संदीपभाई माळी यांचा सत्कार होतोय, आपण बघतोय समोरच. आपण आता बघतोय बबलू दादा आलेला आहे आणि इथे आपल्याला ट्रिपल हिंद केसरी आणि महान भारत केसरी झालेला आपल्याला हरण्या बघायला भेटतोय. आता त्याची शर्यत आहे bakasur सोबत, सप्त हिंद केसरी बकासुर सोबत शर्यत आहे हरण्याची. समोर बघतोय महान भारत केसरी ट्रिपल हिंद केसरी हरण्या. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे सप्त हिंद केसरी मोलशेठ धुमाळ यांचा बकासुर या पत्र्याच्या आत बांधलेला आहे. आणि तुम्ही इथे बघितलात 7878 मोहेचा पक्षा आपल्याला बघायला भेटला. तर आता आपण चाललेलो आहे बकासूरकडे. तर मित्रांनो, आपण इकडे समोरच बघतोय सप्त हिंद केसरी मोलशेठ धुमाळ यांचा बकासुर आपल्याला समोर बघतोय. आणि बकासूरची पण आता शर्यत थोड्या वेळामध्ये होणार आहे. हरण्यासोबत महान भारत केसरी हरण्या द्वारली गावचा, त्यांच्यासोबत यांची शर्यत लागलेली आहे. तर आपल्याला समोर बकासुर दिसतोय, सप्त हिंद केसरी मोहित शेठ धुमाळ आणि नितीन शेठ घरत यांचा सप्त हिंद केसरी बकासुर. मित्रांनो, आपण बघतोय आपण आलेलो आहे सावली मैदानात आणि इकडे मोठी स्क्रीन लावलेली आहे आणि सर्व bailgada premi इकडे आनंद घेतात आहे त्या स्क्रीनचा. म्हणजे उत्तम अशी सोय 26 जानेवारी सावली मैदान देसाई गाव पाचपाडे यांनी केलेली आहे, आपण बघतोय. तर मित्रांनो, आपले मित्र भेटलेले आहेत. काय नाव तुझं आणि तुझं?
हरीश शिलार.
ओमकार मेरकुटे.
ओके, तर हे आपले मित्र भेटलेले आहेत. तर कसं वाटलं आज मैदान?
खतरनाक एकदम.
खतरनाक गाजवला हरण्यानी.
हरण्याने गाजवला.
एक नंबर.
बिग फॅन हरण्या. एक नंबर हरण्या.
हा, एक नंबर.
नाव काढला उपलीचा मास्टर नाव काढला.
ओके, आणि आजच्या मैदानाबद्दल काय बोलाल?
आजच्या काय नाही बोलणार, एक नंबर, एक नंबर मारला, एकदम खुशी झाली आम्हाला. एक नंबर खुशी.
ओके, आणि सगळे टॉपचे बैल आले.
टॉपची बैल होती, एक नंबर टॉप. नाव असाच पुढे घेऊन जाणार.
सोन्या पण जिंकला सोन्या.
ओके, कारण सगळेच नंदी आपले आहेत. शेवटी हार जीत होतच राहते, शेवटी एक खेळ आहे, खेळामध्ये हार जीत होत राहते. ज्याला हार पचते ना तोच खेळाडू असतो. बरोबर, चला thank you. आपल्याला फाटीमध्ये आपल्याला देसाई गावामध्ये आपला एक सबस्क्रायबर भेटलेला आहे. नाव काय तुझं?
श्रीराम. हा, तर हा आपला सबस्क्रायबर आहे आणि आपले सगळे व्हिडिओ बघतो. तर त्याने आवर्जून मला ओळख दाखवली आणि बैलगाडा क्षेत्रामधनं जे काय कमवलं आहे ना ते हेच कमवलेलं आहे. Thank you. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.